अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जय अज अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाही माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा आहे क्षीण. कुडी माझी नसल्या प्राण कोण विचारी म्हण्याते. सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा, रसभरीत आंतला गाभा टरफला ते महत्व आणि. तुझी कृपा त्याच परी शरणागता ते समर्थ करी. पाप ताप दैन्यवारी हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन समर्थ गेले निघून. तेने बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी समर्थांचा ध्यास मनी. न हाले दृष्टीपासोनी गजाननाचे रूप ते. जिकडे पाहावे तिकडे भास होवो लागला त्यांचा खास. यांचे नाव श्रोते ध्यास उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्सशुद्धी करी साची. तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया जागा नव्हती कोठे तया. वडिलांपाशी बोलावया छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले विचारांचे काहूर झाले. shegaon अवघे धुंडाळिले परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानी राम सन्मती. बाळा तुझी आज वृत्ती कारे झाली चंचळ. चित्ती उत्साह दिसेना वदनी दिसे म्लानपणा. ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरणा ज्वान नाही कशाची तुला वाण. ऐसे साच असून चिंतातुरी दिसतोशी. किंवा शरीरी काही व्याधी होतसे की सांग आधी. चोरून पुत्र ठेवीन कधी गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी. घरी होती जमेदारी परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्यंभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलले बंकटलाला तुझा वृत्तांत मी ऐकिला. तू जो पुरुष कथीसी मला तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचुनी ऐशा क्रिया मिळती न कोठे पाहावया. पूर्व सकृता वाचोनिया होणे न दर्शन अशांचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य. भेटता ते तुझ लागून ने मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालाशी तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंद बुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार. ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होतसे. लौकिक यांचा वऱ्हाडात होता मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावो लागल्या नरनारी कीर्तन ऐकाया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले फरसावरी ते धवा. मग कशाचे कीर्तन गेले उभयंता धावून. जेवी द्रव्य घटाते पाहून कृपण जाय हपापोनी. वा चातका ते स्वाती घन वा मोराशी मेघदर्शन किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे उभयंताशी झाले दूर उभे राहिले विनयाने बोलू लागले काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी. माळणीच्या सदनांतून बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेवली हातावरी तया योगीश्वराच्या. चून भाकरी खात खात वदले पितांबराशी समर्थ जा जाऊनी ओढ्याप्रत तुंबा भरुनी आण पाणी. पितांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्प सदया. पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर. इतके असून ते पाणी खराब केले गुरूंनी तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्यास योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणितो तुंबा भरून. ते बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको नाल्याचेच आण पाणी. आत तुंबा बुडवूनी उगीच ओंजळी ओंजळींनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतुकेच तेथे होते जल. करुनी हातांची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आड विहीर चिंतावला पितांबर. हिया करून अखेर तुवे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ जेथ तो बुडे तेथ तेथ खळगा पाहून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान. आल तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती. ती योगीश्वराची साच शक्ती संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराचे सानिध्याला. त्याचा समर्थे स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावर. बंकटलालाशी सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे माळिणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडून देई मज कारण.
ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु.
सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे. खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी तया वऱ्हाड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले हसून काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी. हे नाणे तुमचे व्यवहारी मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्या जवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तुते. याचा विचार चित्ताते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊनी करा श्रवण. मी लिंबापाशी बैसोन कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले महाराज लिंबापाशी बैसले. गोविंदबुवांचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणाशी भागवतीचा घेतला होता एक साचा. श्लोक एकादश स्कंदाचा हंसगीतामधील. बुवांनी पूर्वार्ध विशद केले त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंदबुवा मनात.
हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जा त्या घेऊन मंदिरा याहो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर आणिक मंडळी निघाली इतर. समर्थांशी साचार कीर्तनाशी आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अतिविनयांनी. परी बसल्या जागोपासुनी मुळी न महाराज हलले हो. गोविंद बुवा अखेर येऊन जोडिते झाले कर. कृपा करावी एकवार चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर. धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मींचे पुण्य भले माझे आज उदेले. म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती. वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ वदले तत्वता. ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लव मात्र. तू इतक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वरे व्यापिले. आत बाहेर काही न उरले मग हा ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे. शब्द छलाशी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी. कथेकऱ्याची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी. जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले गर्जून अवघ्या बोलले. तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा. हे न shegaon राहिले पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येथ आले साक्षात हे पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी सेवा यांची करावी. यांची आज्ञा मानावी वेदवाक्यापरी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून. अनायासे हे निधान जोडले त्या दौडू नका. कीर्तन अवघे सांग झाले लोक आपुल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले चित्ती हर्ष मावेना. आपल्या सन्माननीय पित्याशी हकीकत कथिली प्रेमेसी. बाबा आपुल्या घराशी गजानन आणाहो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले. आणि प्रेमे ऐसे वदले तूच ये त्या घेऊन. पित्याची मिळाली संमती बंकटलाल हर्षे अति. म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत. अस्तमानाचे समयाला. दीनपती अस्ता गेला इकडे बोध सूर्य उदेला. माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने. गुराखी घेऊन धेनूस येऊ लागले ग्रामास. समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसुत आला येथे साक्षात. वृक्षावरी करीतात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करीती खरी. अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराज. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी पाटावरी बैसविले. आणि विनविले जोडून हात काही भोजन करा येथ. तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोषवेळी आलाया. शिव आराधना प्रदोषकाळी घडेल तो भाग्यशाली. ऐसी आहे ऐकिली स्कंदपुराणी गोष्ट म्या.
ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले. समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसा गेलो बोलून. परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येथ तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपाशी घरातून. त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले जड. जनसमुदाय प्रचंड
जमला मौज पहावया.
विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी. त्याच ठेवून तबकांतरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती. भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न. शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी. आणून ठेविले समोरी तबक एका समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबी मुळे देखा. भालाप्रती लाविला बुका कंठी घातिला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते. जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर. उदरी सुमारे तीन शेर अन्न साठविले साचार. तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाले दुसरे दिवशी मंगलस्नान समर्थांशी घातले असे अतिहर्षी. तो न थाट वर्णवे. घागरी सुमारे शंभर उष्णोदकाच्या साचार. पाणी घालती नारी नर मन मानेल ऐशा रीती. कुणी शिकेकाई लाविती कुणी साबण घेऊन हाती. समर्थांते घाशीती पदकमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना कोणी चमेली तेल जाना. कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निज हस्ते. अंगराग नानापरी त्यांचे वर्णन कोण करी. बंकटलालाची या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला पितांबर तो नेसविला. अतिसन्माने बैसविला योगीराज गादीवरी. भाली गंध केशरी गळ्यात हार नानापरी. कोणी तुळशी मंजरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नानापरीचे झाले समर्थार्पण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळींनी आपुले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा. भक्त असे शंकराचा त्यासी ऐसे वाटले. आज आहे सोमवार मसी उपास साचार. घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आले चिकी. त्यांची पूजा अस्तमानी यथासांग करोणी. करू पारणा ऐसा म्हणी इच्छा त्याने धरिली असे. तो झाला अस्तमान मावळलासे नारायण. इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळा लक्षुनी. पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन. त्यांचे केले पूजन परमप्रेमे करोणी. आणि विनंती केली वरी झाले आहे दुपारी. आपुले ते भोजन जरी परी आता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न. आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेतू पुरला माझा मात्र राहिला. जो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करून.
जन कुतूहल दृष्टीनी पाहू लागले तया स्थानी. इच्छाराम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबेमोहर तांदळाचा दोन मुदी भात साचा. नानाविध पक्वानांचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास मोतीचूर करंजा अनारसे घिवर शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी वाडगा दह्याचा शेजारी. तुपाची ती वाटी खरी आदनाच्या सव्य भागा. चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थांपुढे आणून ठेवला इच्छारामाने. पाहून त्या नैवेद्याशी महाराज बोलले आपणाशी. खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गणप्पा. काहे आता अवघे अन्न अघोऱ्या न करी अनमान. पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बसले अन्न अवघे पार केले. पात्री न काही ठेविले मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होता अखेर हे दावण्या साचार. कौतुक केले गुरुवरे खणानून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली. ऐसीच गोष्ट होती केली श्रीरामदासे एकदा. खिरीची झाली वासना रामदासाचिया मना. तिची खोड मोडण्या जाणा आकंठ खीर प्याले की उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया तैसे लोकाग्रहाला घालावयाशी शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असुनिया. सत्पुरुषांचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थे येथे केले लोकालांगी सुचविले. आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली साफसारी. नेऊन बैसविले पहिल्या परी स्नान घालून महाराजा. नर नारी दर्शन घेती महाराजांची आनंदवृत्ती. तो भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोहर. विठ्ठलाचा नामगजर करू लागले आवडीने. इकडे महाराज आसनी होते ते वदले वदनी. भजनाची या मिशांनी गणगणगणात बोते. हेच सर्वदा त्यांचे भजन करीती टिचक्या वाचवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया. गणगण हे त्यांचे भजन.
हमेशा चाले म्हणून.
लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयमेव ब्रह्म झाला नावरूप कोठून त्याला. नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास. असती भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही. त्या आनंदा न वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीस पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर वा कुंभमेळ्यासी साचार गर्दी होते हरिद्वारी. त्यापरी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण. निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीरी आनंद हा हरिद्वार. गजबजले shegaon नगर सदन राऊळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून उरली त्याला. सूर्याचिया प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्य यात्रा नवी येई समाराधना होती पाही. त्या ते वाणीत शेषही थकून जाईल निःसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान. अवघे वदे gajanan निमित्त करून माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया. अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरा मती नसे. कधी करावे मंगल स्नान कधी हाळात जाऊन. कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एक साचा. प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी. नव्हती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया भाव ठेवा ऐकावया. आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श होवो भाविकांप्रत. हेच विनवी जोडून हात दासगणू ईशाते. श्रीहरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति द्वितीयोऽध्याय समाप्त.